गाईज, कसे आहात सर्व? मला माहिती आहे तुम्ही मजेतच असाल आणि ऑलरेडी 6 महिने निघून गेलेले आहेत 2024चे. माझी फिटनेस जर्नी तर चालू केलेली आहे. तुम्ही अजूनही कसली वाट बघताय मला कळत नाही आहे. Zumba classes, online Zumba classes हे आपण सुरू केलेले आहेत. मी प्रयत्न करेन की महिन्यातनं 2 दिवस तरी ॲटलिस्ट योगा घ्यायचं. पण आता मी न्यू पॅकेज चालू केलेलं आहे. पॅकेजचे डिटेल्स म्हणजे प्राइसिंग डिटेल्स जर तुम्हाला हवे असतील मंडळी, तर तुम्ही नक्की माझ्या कॉन्टॅक्ट नंबरवर जो मी खाली दिलेला आहे त्या व्हॉट्सअपला तुम्ही नक्कीच मेसेज करा, मी तुम्हाला डिटेल्स देईल. क्लासेसचा टायमिंग हा सकाळी 7 ते 8 आणि 8 ते 9 आणि इव्हिनिंगला आहे 6 ते 7 असे क्लासेसचे टायमिंग आहेत. आणि त्याच्यामध्ये म्हणजे सो मंथली पॅकेज आहे, महिन्याचा पॅकेज आहे आणि त्यामध्ये सॅटर्डे संडे हा आपला फॅमिली टाईम असतो, त्याच्यामुळे प्रत्येकाने तो एन्जॉय करावा. म्हणून सॅटर्डे संडे आपण बंद ठेवणार आहेत, पण मंडे टू फ्रायडे, सोमवार ते शुक्रवार प्रत्येक दिवसाला 1 तास असा आपण एक झुंबा सेशन ठेवणार आहे. आणि इन केस ऑफ तुम्ही जर तो मिस केला तर तो कॅरी फॉरवर्ड होईल. असं नाही आहे की 30 दिवसाचा 30 दिवसाचाच पॅकेज मिळेल, पण शक्यतो कॅन्सल करू नका, because discipline येणार नाही. सो जर तुम्ही मोस्टली असं कराल की 2 दिवस केलं आहे, 2 दिवस मम्मा सुट्टी मारली आहे, परत 2 दिवस करताय, सो तुमच्यामध्ये ती एन्थुझियाझम, ती फिटनेस डिसिप्लिन राहणार नाही मंडळी. आणि या सर्व गोष्टी मी तुम्हाला पर्सनली सांगेलच ज्या दिवशी तुम्ही ॲडमिशन घ्याल. सो तुम्ही नक्की आजच व्हिजिट करा व्हॉट्सॲप नंबरला, स्वतःला एनरोल करा, कारण 15% डिस्काउंट चालू आहे आणि तो फक्त 5 जुलैपर्यंत आहे. मंडळी पटपट या आणि पटपट पटपट डिस्काउंट्स घ्या. So that's it. आणि let's see, सर्वजण मिळून एकत्र फिटनेस जर्नी करूया. ॲट the end एकच म्हणणं आहे की 6 महिने निघून गेलेले आहेत आणि अजून पुढचे 6 महिने हातातनं जाऊन देऊ नका. ऑनलाईनची जर्नी चालू करण्यामागचं माझं एकच कारण आहे, आपले जेवढे पण सबस्क्रायबर्स आहेत, जर त्यांना त्यांच्या लाईफमध्ये fit अँड फाईन व्हायचं असेल तर त्यांना इकडे तिकडे, आणि ज्यांना काही जणांना असतं ना की मला बाहेर नाही जायचं एक्सरसाइजला, मला घरीच करायचं आहे. आणि आता पावसाळ्याचे पण दिवस आहेत मंडळी, तर पाऊस आला, मी बाहेर क्लासेस लावला आहे 4-5 हजाराचा किंवा 6 हजाराचा, आणि पाऊस आला, अरे यार सोड ना, पाऊस आलाय, कंटाळा आलाय सकाळी उठून जायला, पण मी घरीच आहे, तर I can get up, I can get ready without freshen up. फक्त उठली आहे, टॉयलेटला वगैरे जाऊन आली आहे, मला कुठे आंघोळ करायची, मला कुठे दात घासायचे, मी माझ्या घरीच आहे, मस्तपैकी घरी रेडी झाले आणि घरीच वर्कआउट केला. सो त्यासाठी मी या गोष्टी चालू केलेल्या आहेत. ऑफलाईनसुद्धा मी लवकरच चालू करणार आहे, पण सध्या मला ऑनलाईनवरती फोकस करायचा आहे. माझ्याकडे जास्त मोठी टीम नाही आहे, मी सध्या सिंगल हँडेडली चालू केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मी फक्त एकाच गोष्टीवर फोकस देणार आहे. मला उगाच 10 गोष्टींचा फापट पसारा मांडायचा नाही आहे मंडळी.
सो तुम्ही प्लीज नक्की या, व्हिजिट करा. तुम्हाला जर डेमो सेशन हवे असतील तर डेमो सेशनसुद्धा अवेलेबल आहेत, पण ते पर्टिक्युलर डेजलाच आहेत. सो तुम्हाला जर डेमो सेशन हवे असेल तर एन्क्वायरी करा आणि demo sessions will be available on that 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 date. मी तुम्हाला त्याच्यावरती रिप्लाय करील. आणि डेमो सेशनमध्ये मला असं नको आहे की एखादा व्यक्ती मस्त असा आरामात बसला आहे आणि माझं डेमो सेशन बघतोय. I want की तुम्ही त्या डेमो सेशनमध्ये सहभागी व्हा, ठीक आहे. नाहीतर मी इथे तुमच्यासाठी डेमो सेशन द्यायचं आहे म्हणून मी इथे वर्कआउट करते आहे आणि तुम्ही मात्र मला झोपून बघताय. That won't be fine, okay. तुम्हाला वर्कआउट करणं गरजेचं आहे. त्यावेळेलाच तुम्हाला कळू शकतं की एक तासात मला किती घाम फुटतोय, मी किती वर्कआउट केलेलं आहे, मला किती लाईटर वाटतं आहे. तर ह्या गोष्टी सर्व समजणं, या गोष्टी तुम्ही तेव्हाच समजू शकता ज्यावेळेला तुम्ही त्या कराल. जर तुम्ही त्या करतच नाही, नुसतं झोपून बघताय, अरे हां छान मूव्ज आहे, छान डान्स आहे, so it's not gonna work out. तुम्हाला ते वर्कआउट करण्यासाठी you have to feel it. So that's what I am saying. So if you wanted to feel it तर तुम्ही नक्कीच ते जॉईन करा आणि मला कळवा की तुम्हाला डेमो सेशन हवा आहे का. पण मी एवढंच सांगेन की डेमो सेशन लवकरात लवकर बुक करा, म्हणजे मॅक्सिमम तुम्ही फ्रायडेपर्यंत, I think Friday is the last day. 1, 2, 3, 4, 5, yes, फ्रायडेचं 5 जुलैपर्यंत आहे. चला आपण ती ऑफर पण एक्सटेंड करूया, संडेपर्यंत आपण ती ऑफर एक्सटेंड करूया 8 जुलैपर्यंत. आणि तुम्ही मग लवकरात लवकर तुमचे डेमो सेशन बुक करा आणि मी तुम्हाला कन्फर्म बॅक करेल की डेमो सेशन मी कधी देणार आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमची सीट्स बुक करू शकता. सो क्विक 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 गोष्टी करा मंडळी, 6 महिने राहिलेले आहेत आणि 2024 fit व्हायचं आहे आपल्याला. मी अजूनपर्यंत व्हिडिओ बनवला नव्हता कारण मी ऑलरेडी एक कम्युनिटी पोस्ट टाकली होती आणि मला असं वाटतं you guys can believe on us. मला जर झुंबा चालू करायचा असता तर मला वाटत नाही आहे मला काही गरज होती की जाऊन सर्टिफिकेशन करायची. I can start easily. आजकाल यूट्यूबवरती पण भरपूर आहेत आणि I could have start easily. पण मला माझ्या कस्टमर्सला ज्या गोष्टींचं आज स्टडीज द्यायच्या आहेत किंवा ज्या गोष्टींचं एज्युकेशन द्यायचं आहे त्यामध्ये ॲटलिस्ट मला एज्युकेशनची गरज आहे. सो पहिलं मी सर्टिफिकेशन केलेलं आहे या गोष्टीमध्ये आणि मगच मी तुम्हाला या गोष्टी सांगत आहे. So I am a certified Zumba trainer. मी असंच उठून काल उठून असा विचार नाही केला आहे चला आपण ऑनलाईन चालू करू, असं नाही आहे. आणि खांदा कॉलनीमध्ये मी 1 ते 2, मला वाटते 2 ते 3 वेळा माझं डेमो सेशन्स दिलेले आहे एका क्लासेसमध्ये आणि तिथेही आपले सबस्क्रायबर्स आहेत. If they are watching तर त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला ते डेमो सेशन कसं वाटलेलं आहे आणि कसं एनर्जेटिक ते फील झालं आहे की नाही, ते तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा मला. That's it, that's it guys. At the end तुमचा हा विचार आहे की तुम्हाला fit व्हायचं आहे की नाही. माझ्या साईडने मी पूर्ण प्रयत्न करते आहे की तुम्हाला ह्या गोष्टींची अवेलेबिलिटी करून मी दिलेली आहे की ऑनलाईन घरी बसल्या बसल्या तुम्ही आता fit होऊ शकता. त्याच्यामुळे तुम्हाला सुरुवात फक्त करायची आहे, फक्त ॲडमिशन घ्यायचं आहे आणि तुमची जर्नी तुम्हाला स्टार्ट करायची आहे. सो thank you guys, फक्त एवढाच बोलायचं होतं आज मला. Thank you.